नाही आहे. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो, ते नुसतं जातीवाद, धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात. दोन्हीमधला हा मोठा फरक आहे.
सर, आपको
सर,
साहेब, खरं तर
इलेक्शन में पूरी तरह आपको टारगेट किया गया, पूरी इलेक्शन प्रक्रिया में आपको ज़्यादा टारगेट किया गया.
मोदी आणि
क्या टार्गेट किया तो क्या अभी 4 तारीख को देखेंगे चार.
सर, खरं तर पंतप्रधान मोदी देखील या ठिकाणी आले, नंतर योगी आले, तर मतदारांवर त्याचा कसा परिणाम पाहायला मिळतो? आपण कसं
नाही, पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की हे यावेळेस ते काही बोलले नाहीत, याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे. वाचवणारच. ही आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणारच.
त्यांनी अबकी बार 400 पार असं नारा दिला काय?
अरे, 405 का कहाँ बात लेके बैठे हैं, 200 भी नहीं होगी. चलो.